नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज स्वतः वाल्मिक कराड हे काय म्हणाले पाहूयात आपण खूप दिवस गाजत असलेले महाराष्ट्रातील संतोष देशमुख खून प्रकरणावर वाल्मिक कराड याने दिल्या थेट प्रतिक्रिया वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोड आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतानी मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मात्र मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर आहे संतोष भाय देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष ठिकाणी मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगाई तयार आहे ब्युरो रिपोर्ट सेव्हस्टार न्यूज